नमस्कार, मी Dr.Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज आपण प्रीमॅच्युअर ग्रेइंग ऑफ हेअर्स म्हणजे कमी वयामध्ये केस पांढरे होणं याच्यावर बोलणार आहोत. बघा, आजकाल खूप असे पेशंट बघायला मिळतात ज्यांचं एज, काही काही मुली मुलं आमच्याकडे येतात आईवडील त्यांना घेऊन, 10 वर्ष आहे, 12 वर्ष आहे, 14 वर्ष आहे आणि त्यांचे केस पिकायला सुरुवात झालेली आहे. काही असे पेशंट आहे ज्यांचं वय 18, 20, 22पर्यंत आहे, पण जवळपास 30-40% त्यांचे केस हे पांढरे झालेले असतात. तर हे कशामुळं होतं? त्याचे अनेक कारणं आहेत. आपल्या केसांना बघा, काळा रंग हा कशामुळे येतो आधी हे समजायला पाहिजे. आपल्या केसांच्या मुळांशी रूटला म्हणजे आपल्या स्काल्पचा असेल किंवा स्किनलासुद्धा रंग देण्याचं काम ज्या पेशी करतात, सेल्स असतात रूटमध्ये, त्याला मेलॅनोसाईट म्हणतात. जर या मेलॅनोसाईटमध्ये जर काही बिघाड झाला, त्याचं काम करण्याच्या प्रोसेसमध्ये जर काही बिघाड झाला, तर त्याच्यामुळे सुद्धा आपले केस कमी वयात हे पांढरे व्हायला लागतात. तर हे कशामुळे होऊ शकते? तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की हा जेनेटिकसुद्धा असू शकतं. म्हणजे जर एखाद्या घरामध्ये फॅमिलीमध्ये हिस्ट्री असेल की त्यांच्या फॅमिली हिस्ट्रीच अशी असेल की केस खूप कमी वयामध्ये पांढरे होतात, तर अशा याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हे बघायला मिळतं. दुसरं, जर तुम्ही एखाद्या क्रॉनिक इलनेसमधून जात असाल, एखादा क्रॉनिक डिसीजमधून तुम्ही जात असाल, तर जसं तुम्हाला समजा एखादा कोणता लिव्हरचा आजार असेल, तुम्हाला पचनक्रियेचा जर प्रॉब्लेम असेल, जर तुम्हाला डायबिटीज असेल, थायरॉईड असेल, तुम्हाला डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड, हिपॅटायटिस जसं कावीळ आपण म्हणतो, या आजारातून जर तुम्ही गेलेले असाल तर तुमची बॉडी आणि इलनेस हा वाढलेला असतो, इम्युनिटी कमी झालेली असते, त्याच्यामुळे सुद्धा मेलॅनोसाईट व्यवस्थित काम करत नाही आणि केस कमी वयात हे पांढरे व्हायला लागतात. दुसरं आहे, जर तुमच्या बॉडीमध्ये काही व्हिटॅमिन्सची कमी, मिनरल्सची कमी असेल, त्याच्यामुळे सुद्धा केस पांढरे होतात. स्पेशली व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन B5 याची जर कमतरता असेल तर नक्कीच तुमचे केस जे आहे हे कमी वयात पिकतात. तिसरं, जर खूप अति जास्त वापर केमिकल्सचा, अनेक आपण मेडिसिन्स बघतो, काही शॅम्पूज बघतो, ऑइल बघतो जे केमिकलयुक्त असतात, जर त्याचा आपण अतिवापर करत असाल तर त्याच्यामुळे सुद्धा आपले केस हे कमी वयामध्ये पिकायला लागतात. त्याच्यावर आपण काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे? तर बघा, जे केस पांढरे झालेले आहेत ऑलरेडी, जे पिकले आहेत, त्याच्यावर तर आपण काही करू शकत नाही. त्याला हलकंसं जर आपण होमिओपॅथीमध्ये काही मेडिसिन येतात त्याच्याने फक्त त्याचा रंग हलकासा ग्रेइश येतो. एकदम नॉर्मल ब्लॅक जे हेअर्स आहे ते येणं शक्य नाही. फक्त हलके ग्रे जे उठून जे तुम्हाला पांढरे केस दिसतात तर ते उठून दिसणार नाहीत, उमटून एकदम ते हलकेसे ग्रेइश येणार. सेकंड, नवीन केस पांढरे होणं जे आहे हे आपण नक्कीच औषधाने थांबवू शकतो, पण त्याच्यासाठी औषध थोडं रेग्युलर तुम्हाला घ्यावं लागतं. कारण शरीरामध्ये जे काही झीज झाली असेल, मग ती क्षारांची, आपल्या व्हिटॅमिन्सची, मिनरल्सची, आयरनच्या कमीमुळे सुद्धा होतं, तर ते झीज भरून काढण्यासाठी 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागतो. आणि सोबत होमिओपॅथिक मेडिसिन, ज्याच्यामुळे नक्कीच तुमचे केस पिकणं हे पूर्णपणे बंद होतं, पण तुम्हाला औषध रेग्युलर जवळपास 3 ते 4 महिने हे कंटिन्यू घ्यावं लागतं. सोबत तुम्हाला डाएट व्यवस्थित ठेवावं लागतं. जेवणामध्ये फ्रेश व्हेजिटेबल्स रोज आपण घेतलं पाहिजे, दही खाल्लं पाहिजे रोजच्या जेवणामध्ये, आपल्या डायजेशनची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि स्ट्रेस आणि तणाव हे सुद्धा मुख्य कारण आहे बघा कमी वयात केस पिकण्याचं. तर स्ट्रेस, टेन्शन, तणाव याच्यामुळे सुद्धा मेलॅनोसाईट व्यवस्थित काम करत नाही.
तर अशासाठी आपण थोडंसं मेडिटेशन, थोडं योगा, एक्झरसाईज जर केलं तर नक्कीच आपण स्ट्रेसपासून दूर राहू आणि केस पिकण्यापासून सुद्धा नक्कीच दूर राहू. Thank you, धन्यवाद.